भारतातील सर्वप्रथम व शेवटचे इतिहास, राज्यघटना आणि सामान्य ज्ञान याविषयी प्रश्न आणि उत्तरे. भारताचे पहिले गव्हर्नर जनरल वॉरन हेस्टिंग्ज. भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल लॉर्ड कॅनिंग. भारताचे पहिले व्हॉइसरॉय लॉर्ड कॅनिंग. भारताचे शेवटचे व्हॉइसरॉय लॉर्ड माउंटबॅटन. भारत स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल लॉर्ड माउंटबॅटन. स्वतंत्र भारताचे British governor general Lord Mountbatten. स्वतंत्र भारताचे पहिले आणि शेवटचे भारतीय गव्हर्नर जनरल सी राजगोपालचारी. स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद. स्वतंत्र भारताचे पहिले उपराष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू. स्वतंत्र भारताचे पहिले उपपंतप्रधान सरदार वल्लभभाई पटेल. स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री जॉन मथाई. स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल. भारतातील पहिली महिला राज्यपाल सरोजिनी नायडू. भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री सुचेता कृपलानी. भारताची पहिली महिला पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी. भारताची पहिली महिला राष्ट्रपती श्रीमती प्रतिभाताई पाटील. भारताचा पहिला अंतराळवीर राकेश शर्मा. भारतीय वंशाची पहिली महिला अंतराळवीर कल्पना चावला. नोबेल पुरस्कार विजेते पहिले भारतीय रवींद्रनाथ टागोर. नेपाळ संसदेत भाषण करणारे पहिले भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदी. नोबेल विजेती पहिली भारतीय महिला मदर तेरेसा. भारतरत्न विजेती पहिली भारतीय महिला इंदिरा गांधी. भारतातील पहिला मुघल सम्राट बाबर. भारतातील शेवटचा मुघल सम्राट बहादूरशाह जफर. महत्त्वाचे अपडेट मिळवण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार.